हाय हॅलो नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा छानशा आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, रविवारची मुलांना सुट्टी आहे. आज काय सकाळचे नाश्ते वगैरे जेवण वगैरे झालं. जेवणाला बनवली होती वालाची भाजी आणि चपाती. आणि हे पहा जेवण वगैरे झाले, काम आवरले ना. आता त्यांना ना मक्याचं कणीस भाजून खायचं आहे, स्वीटकॉर्न. हे बघा आता मी इथं भाजायला ठेवले. आणि मुलं आमचं काहीचं काही चालूच असतं रविवारचं. हे बघा अशी कणीस आणलेली होती भरपूर आणि त्यांना आवडतात, तर मग एक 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 मी भाजून देत असते खायला. तर मुलांचं काही काही ना काही चालूच असतं रविवार म्हटलं की खाणं, खूप सुट्टीचं बघणं इकडं तिकडं. तर हे पहा अशा पद्धतीने मस्तपैकी भाजून घेतले आता आणि खातायत आता मस्त. दिले त्यांना अर्धा अर्ध करून दिले, एकच भाजलं होतं. आणि इथं बघा सोनूचं काय चाललं टीव्हीमध्ये, हे असंच बघते ती कार्टून वेगळं वेगळं काही नो बाई. आणि विशालचं चाललं आहे ड्रॉइंग. ड्रॉइंग न त्याला भरपूर सारे ड्रॉइंग होते, पण आता दुकानात जाऊन परत ड्रॉइंग आणायला लावलं सोनूला. सोनूच्या बड्डेला काल दिदीने तिला पैसे दिले होते ना गिफ्ट आणण्यासाठी, तर त्याचं बघा तिने काय आणलं. ती असंच काही काही आणत असते. तर त्यांनी आणली एक ड्रॉइंगची वही आणि ड्रॉइंगचे के काय आणले खडू का काय, आणि ते ड्रॉइंग करत होता विशाल. तर विशाल हे बघा कणीस खातोय मक्याचा. आणि विशालनी ना आंघोळ केली, पण ते रात्रीचा ड्रेस घातलाय, नाही तर तुम्हाला वाटेल की आंघोळ केली का नाही. पण तो काय करतो, त्याला एखादा शर्ट आवडला तर तो मग तो घालतो डबल डबल असं करतो. मग धुवायला देत नाही पण तर तो शर्ट घातला त्याने. आणि विशाल सोनूचं बघा हे असं चाललेलं असतं मस्तपैकी बसणं, छान असं हे करणं नाही का, TV पाहणं, ते काम चाललेलं असतं तिचं. आणि तिला ना मस्त रविवारची सुट्टी असली की मग भरपूर असा TV बघते ती दिवसभर. अभ्यासचं काय फक्त थोडं 1-2 तास करते, जास्त नाही करत. आणि विशालचं बघा, विशालचं कायम चालू असतं, लाईक करा लाईक करा लाईक करा म्हणतो. आणि दिवसभर झाला. आता संध्याकाळचे वाजले 5 आणि 5 वाजल्याच्या आहे नंतर दिवसभर काम करून खूप थकवा आल्याच्यानंतर मग चहा पिऊशी वाटतो मला, तर खूप चहा लागतो, म्हणजे 5 वाजता लागतोच लागतो. थोडंसं फ्रेश मूड होतं. तर मग इथं पहा चहा देते मी मुलांना. आणि सोनूला अगोदरच ब्लॅक चहा मी काढून घेतला आणि नंतर दूध टाकून विशालला मला चहा बनवला. तर विशालला ना चहा खूप आवडतो, म्हणजे काय बघायचंच काम नाही, टाकला तरी अजून थोडा दे थोडा दे म्हणतो, पण मी त्याला जास्त नाही टाकत चहा. आणि मग दूध टाकून देत असते, तर मग त्याला म्हणत असते भरपूर झालं आहे बघ, खूप मोठा कप असतो त्याचा. तर मग इथे बघा चहा ते झालेला आहे आमचा. आता तो ना स्वतःचा चहा स्वतःच घेऊन जातो पुढं, पाठीमागं काही चहा बसून पित नाही, त्याला TV पुढं चहा प्यायचा असतो बघा. तर पुढच्याच घरामध्ये आम्हाला जास्त आवडतो चहा प्यायला, जेवण ते करायला, कारण की बाहेरून मस्त असं हवा ते येते आणि बाहेरचा पण व्ह्यू दिसतो त्याच्यामुळं.
आणि पुढं बघा, आता मस्त मी चहा पिते. चहा, या तुम्ही पण चहा प्यायला. आणि इथं सोनू बघा काय बोलतीये. तर तिचं ना आवाज <laughs> मी म्यूट केला, त्याच्यामुळे काय आला नाही, पण नेक्स्ट टाईम तिला नाही नक्की बोलायला लावीन व्हिडिओमध्ये. ते बघा म्हणती, नमस्कार नमस्कार, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इकडं बघा, बाहेर ना थोडासा हलका हलका पाऊस पडून गेलेला आहे. मग जास्त नाही आहे जोरात, पण भुरभुर आहे. तर मस्त गार असं वातावरण झालेलं आहे आणि त्या वातावरणात मस्त असा आम्ही चहा पितोय. तर सोनू म्हणती, या तुम्ही पण चहा प्यायला आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विशालचं पण काही काही बोलणं चाललेलंच असते. तर सोनू म्हणते आता बाय. आणि बघा, चहा ते झाला पिऊन आणि मी बसली होते, म्हटलं 5 मिनटं बसावं. तरी बघा, त्याचं चाललंय सायकल एका जागेवर बसून पॅन्डल फिरवते. आणि इथं पहा, मी ना आत्तापर्यंत शिवलेले आहेत चार ब्लाऊज, ते मी हुक ते लावून ठेवलेले आहेत. आणि आता मी काही काढून नाही दाखवत. तर आता दुसरे दोन ब्लाऊज शिवायला घ्यायचेत. काल कट केलेले होते, मी तुम्हाला दाखवलं होतं. तर तेच ब्लाऊज मी काल शिवूनच नाही झाले. सोनूचा बड्डे होता, तर मग संध्याकाळचं मग काही झालेच नाही ते नंतर. आणि हे पहा, मग मी ते आज ब्लाऊज शिवायला घेणार आहे, कारण की ते सकाळीच कस्टमर येऊन गेलं, ते म्हटलं मला लागतंय ते ब्लाऊज. तर मग हे बघा, आत्ता तयार झालेले आहेत ते दोन्ही पण ब्लाऊज. एका ब्लाऊजचं शूट वगैरे करून मी एडिटिंग करणार आहे आणि तेच व्हिडिओ अपलोड करणार आहे आपल्या दुसऱ्या चॅनलवर, ज्योती मारुती सुरवसे या चॅनलवरती, ज्योती सुरवसे फॅशन मराठी या चॅनलवरती मी डिझाईन आणि ब्लाऊजचं कटिंग वगैरे त्याचे व्हिडिओ टाकत असते. नक्की जाऊन पहा तुम्ही. याच्या व्हिडिओच्या खाली त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल. आणि इथं पहा, असा सुंदर असा बॅक नेक तयार झालेला आहे. थोडंसं डिझाईन होतं, तर मग मी नुसता सिम्पल गोल गळा केला, त्याला लेस लावली. समोरचा पण असा सुंदर असा गोल गळा ते आलेला आहे. नॉट लावलेले आहेत, छोटे छोटे लटकन केलेले आहेत आणि कटोरी ब्लाऊज आहे. आणि तर त्याच मॅपाचा आणि सेम तसाच सेम असाच ब्लाऊज आलेला आहे. दोघी बहिणी सेमच आहेत आणि एकच माप आहे. आणि दोघी बहिणींना कसं सेम साड्या घेतलेल्या होत्या, त्या सेम साड्या पण मी पिको फॉल करून दिल्या आणि त्याच्यानंतर ब्लाऊज पण शिवला. आणि मग इथं बघा, मी तुम्हाला बोलते आहे, तर टेपण ते गळ्यातच आहे माझ्या ना. आता आत्ता जस्ट शिवून झालेले, त्याच्यामुळे उठले आणि लगेच शूट करायला लागले होते. आणि आता मला आवरायचं आहे, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. आणि आता बघा, वाजलेले आहे 7, तर कमीत कमी 7 वाजूस्त तरी माझं काम चाललेलंच असतं, कारण की लोड असल्यावर मी 7 ते 8 वाजूस्त काम करते, त्याच्यानंतर स्वयंपाक जेवण वगैरे करून मग बाकीचे कामं करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.